तळागाळातल्या सगळ्या गोष्टींचं मुद्रांकन हे करत असतात आणि त्या गोष्टीचं ज्ञान ते आपल्यापर्यंत पोहोचवत असतात, जगाला देत असतात. असे विठ्ठल माऊली या. विठ्ठल फोटो स्टुडिओ लॅमिनेशन, विठ्ठल माऊली आणि त्यांचे सगळेच्या सगळे सहकारी.
एक 5 मिनिटं, फक्त 5 मिनिटं पत्रकाराचा सत्कार होतोय. सगळ्यांनी शांत बसा, बोलू नका. युट्यूब चॅनलवाले या पुढे तुम्ही, तुमचा सत्कार. हरिभक्तपरायण शेळके साहेब हे स्वतः विठ्ठल महाराजांचा सत्कार करत आहेत. ए, ए. बरं का, हे जे विठ्ठलराव आहेत ना आमचे पत्रकार,
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री
यांचा इंद्रायणी स्वच्छतेकरता फार मोठे प्रयत्न आहेत, फार मोठे प्रयत्न करतात. सदैव पेपरला लिहितात, स्वतःही प्रयत्न करतात. सगळेच पत्रकार, सगळेच पत्रकार बरं का, जे विठ्ठलरावच नाही तर त्यांच्याबरोबर सगळेच पत्रकार जे महाराष्ट्राच्या स्वच्छतेची भूमिका त्यांच्या डोक्यात आहे, त्या दृष्टिकोनातून इंद्रायणी स्वच्छ करण्याचा प्रयत्न करतात. असं पत्रकारांचं वर्ग आहे. आमच्या इथले पत्रकार जग हित आणि समाज, हरिभक्त परायण श्री ज्ञानेश्वरजी कोराडे, जे आमचे ग्रामस्थ, या पत्रकार. आणि ही मंडळी सामाजिक स्वच्छता, वारकरी संप्रदायाची स्वच्छता या सगळ्या बाबतीत तत्पर आहेत आणि त्याकरता ते प्रयत्न करतायत, त्याबद्दल त्यांचा आम्ही मनपूर्वक आभारी आहोत.
विकासनामाचे संपादक.
विकासनामाचे संपादक. काही येत नाही पुढं पाहा, घाबरतात लोक. तुम्ही जर केलं तरच काहीतरी येते.
आणि दादासाहेब
आमचं काहीतरी येत जात. अरे वा वा वा, फॉरेन दिंडी.
पुंडलिक
ज्ञानेश्वर महाराज की जय. सुहासराव सावंत सर या. आळंदीला लाभलेली पत्रकार मंडळी खऱ्याच अर्थाने सामाजिक काम करण्यामध्ये प्रवृत्त आहेत. त्यामुळं वारकरी संप्रदायाची सुद्धा स्वच्छता त्यांच्यामुळे होणार आहे.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानेश्वर महाराज की जय. पांडुरंगजी आव्हाडे पाटील या, पाटील या, अहो या पाटील.
शिवसंग्राम पक्षाचे पिंपरी चिंचवड अध्यक्ष, म्हणजे शिवसंग्राम हा आमच्या विनायकराव मेटे साहेबांचा पक्ष आहे आणि ते माझे वैयक्तिक अत्यंत आवडते नेते होते. माझे वैयक्तिक आवडते नेते होते बरं का ते. म्हणजे दुसऱ्या लोकांना आवडतात नाही आवडतात प्रश्न नाही, पण मला वैयक्तिक आवडायचे.
पुंडलिक हरी विठ्ठल श्री
श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय.
आता इथं या अरुण कुरे.
युट्यूब या अरुण कुरे. वा
माजलगावचे आमचे ती.
वा वा वा, म्हणजे माजलगावचे आमचे म्हणजे आमचं पण आहे ना तिकडे.
आपण गेवराईचे मतदान गेवराईला आपलं काही विषय नाही. माझं गाव असलं तर.
हा घ्या घ्यायचं नारळ. या बाई जरा.
पुंडलिक. त्यानंतर युट्यूब चॅनल फपाळ साहेबांचा राजाभाऊ वाघ यांच्या हाताने सत्कार होत आहे. शेंडगे साहेब नेहमीचेच आहेत त्यांचे. या भाऊ,
राजा मग
राजाभाऊ हाताने
हो.
भगवं वादळ. हार घ्या हार.
या भाऊ, भाऊ या ना इकडे.
हा भाऊ या, दादा या.
ना ना या इकडे. थोडं लांबून घे भैया. आडवं घे. नऊ ना मागे सर बरं. थोडं मागे सर.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय.
हो.
पत्रकार राहिले कोणी?
आता कोणी जर आलं तर मग नंतर करा.
आणि त्यांच्याबरोबर आदरणीय पत्रकार बंधूंचं आपण आपल्या संस्थेच्या वतीनं यथोचित स्वागत केलेलं आहे. आता फक्त एक 15 मिनिटासाठी आपला वेळ आम्ही मागत आहोत. भाऊंची अखिल भारतीय मराठा महासंघाच्या आध्यात्मिक वारकरी आघाड्याच्या पुणे विभागाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. या त्यांच्या वाटचालीला आमच्या शुभेच्छा आहेत. यानंतर राज्यस्तरीय संत संमेलन, दादांची झालेली भेट आणि आता झालेली नियुक्ती अशा 10 मिनिटाच्या वेळेत त्यांनी आपलं मनोगत करून या विषयाला स्पर्श करावा. आदरणीय भाऊ.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला हरिभक्तपरायण श्री शेंडगे साहेब यांनी मराठा महासंघाच्या आध्यात्मिक आघाडीवर अध्यक्षपद पुणे जिल्हा अशा प्रकारचं नियुक्त केलेलं आहे.